आणि आपण आता थोडं बोलून घेऊ. काय बोलू आपण? ज्यावेळेस आपण गीत गातो आणि परमेश्वराचा गौरव करतो, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. हालेलुया.
Hallelujah.
आणि ते प्रकार ज्यावेळेस जो आनंद मनामध्ये परिपूर्ण होतो आणि ते आनंद ज्यावेळेस आपण हृदयातून बाहेर उमटण्याचा प्रयत्न करतो आणि ते आनंद उफळल्या जातो, त्यावेळेस आपण गीताचा गौरव करतो. हालेलुया.
Hallelujah.
आपल्या हालेलुया या शब्दामध्ये ताकद असणं गरजेचं आहे. बरोबर आहे का? मग जोरात हालेलुया म्हणा.
Hallelujah.
असं नाही यार.
Hallelujah.
Hallelujah.
एक साथ म्हणा की हालेलुया सगळे.
हालेलुया.
Hallelujah.
हा, कारण का जर परमेश्वराचा गौरव करण्यासाठी जर आपल्या मुखामध्ये सामर्थ्य प्राप्त होत नाही, तर एखाद्याला भांडण करत असताना किती मोठं सामर्थ्य प्राप्त होतं, एखाद्याला वाईट बोलताना किती मोठं आपल्याला जोरात शब्द निघतात. बरोबर आहे, माझ्या तर निघतात, तुमच्या काय माहित नाही. पण आपण एक विषय बघू. परमेश्वर सांगितला म्हणून, परमेश्वराची दया आहे म्हणून गीताचा गौरव का केला जातो, त्याचे दोन प्रकार आहेत. एक प्रकार आहे ज्यावेळेस एक पेलाभर पाणी, पेलाभर पाण्याची आपली इच्छा असते आणि ते पेलाभर पाणी आपण पाहतो, पण त्या पेल्यामध्ये पाणी नसतं आणि त्या पेल्यात पाणी टाकण्यासाठी आपण प्रयत्न करतो पण पडत नाही. त्यावेळेस आपण गौरव करतो. म्हणजे आपल्याला पूर्णपणे अभिषेकाची गरज आहे, पूर्णपणे आनंद निर्माण आपल्या जीवनामध्ये करायचा आहे, पण ते आनंद आपल्याला भेटत नाही आणि आपल्या जीवनामध्ये आनंद येत नाही. त्यासाठी देवाची दया माझ्यावर व्हावी आणि माझ्या जीवनातले बंधन तुटावेत आणि मी आशीर्वादित व्हावं, त्यासाठी आपल्याला देवाचा गौरव करण्याची गरज आहे. पण आज जे आपण गौरव करत आहोत ते कासाठी करत आहोत? हालेलुया.
Hallelujah.
की ते पेला भरून उम, उम, भरून जाऊन ते पेला सांडत आहे. हालेलुया.
Hallelujah.
एका ठिकाणी असं लिहिलेलं आहे, काटोकाट भरू द्या प्याला आणि फेस बराबर उसळू द्या. हालेलुया.
Hallelujah.
एका दिवशी आपण पाहतो नवीन करारामध्ये एका दिवशी देवाच्या दोन दासांना त्रास दिला गेला, तुम्ही येशूच्या नावाने बोलू नका. आणि ज्या लोकांचा आशीर्वादाचा प्याला काटोकाट भरण्याचा टाइम आलेला होता आणि ते आशीर्वादाचा प्याला दुसऱ्याने चोरी केला. हालेलुया.
Hallelujah.
आणि त्यांना त्या बंदी शाळेमध्ये म्हणजे जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि त्या बंदी शाळेच्या जेलरने ते ह्या लोकांचा प्याला स्वतःच पिऊन घेतला. टाळ्या वाजून देवाला. आणि कस काय पिऊन घेतला की त्या ठिकाणी ते देवाचे पवित्र लोक त्या ठिकाणी संध्याकाळी गीताच्या द्वारे गौरव करायला लागले, प्रभूची स्तुती करायला लागले. माझ्यासारखा तर म्हणत आहे, प्रभू मला असा त्रास झाला, मी तुझा गौरवच करणार नाही. बरोबर आहे. पण ते काय म्हणाले, प्रभू आम्ही धन्य आहोत. हालेलुया.
Hallelujah.
प्रभू आम्ही धन्य आहोत, कारण का की या बंदी शाळेत सुद्धा आम्हाला तुझा गौरव करण्याची संधी भेटलेली आहे. आणि हे इकडे गौरव करायला लागले आणि तिकडे त्या जेलरच्या जीवनातले आणि परिवाराचे बंधन तुटायला लागले. हालेलुया.
Hallelujah.
हे पवित्र शास्त्रामधलं विपुल असं गोड सत्य परमेश्वर प्रकट करत आहे. आणि काय झालं, अचानक स्वर्गदूताची उपस्थिती झाली आणि त्यांच्या पायातल्या बेड्या तुटायला लागल्या, हातातल्या बेड्या तुटायला लागल्या आणि बंदी शाळेचा जो अधिकारी आहे तो घाबरला. टाळ्या वाजवून, अरे टाळ्यामध्ये सुद्धा पावर असला पाहिजे. शाबास. पुन्हा एकदा टाळ्यातला पावर दाखवू. शाबास. आणि बंदी शाळेचा जो मालक आहे तो घाबरला आणि तो काय म्हणाला, मी आता मारून घेतो.
शाबास. आणि त्यांनी सांगितलं, बंदीशाळेचा जो नायक आहे, तो जेलर आहे, त्यांना सांगितलं, तू स्वतःला मार घात पात करून घेऊ नको, कारण आम्ही इथंच आहोत. हालेलुया.
Hallelujah.
आणि थोड्या वेळाने तो म्हणाला, मला बाप्तिस्मा करण्यासाठी काय करायला पाहिजे आणि माझं जीवनाचं तारण करण्यासाठी मला काय करायला पाहिजे आणि मला तुमच्या प्रभूची ओळख करून घेण्यासाठी काय करायला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं आणि सर्वजण त्याच रात्री त्याच्या घरी गेले आणि त्यांना प्रभूची सुवार्ता सांगण्यात आली आणि मोठा एक आनंदाची खबर भेटली. त्याचा काटोकाट प्याला भरला, कारण का की ते गीताच्या द्वारे गौरव केल्यामुळं त्याचे बंधने तुटली आणि त्याच्या परिवाराचा त्याच रात्री बाप्तिस्मा झाला आणि ते प्रभूचे गौरव करायला लागले. टाळ्या वाजवून. म्हणून आपण परमेश्वराचा गौरव करतो. आणि ज्या प्रभूने आज आपल्याला गौरव करण्यासाठी मला सांगितलं, तू ह्या टाइम पासून त्या टाइम पर्यंत गौरव कर, कारण का दोन हजार पंचवीस मध्ये तुझा प्याला भरून पूर्ण काय होत आहे, उलटून जात आहे आणि ते काटोकाट भरत आहे. हालेलुया.
Hallelujah.
म्हणून माझी इच्छा आहे तुम्हा सर्वांचाही प्याला काटोकाट भरून उलटला पाहिजे. एका दिवशी एक मोठी चांगली घटना घडली. राजा दावीद हा गीत गात होते, गौरव करत होते आणि अचानक त्यांचा तोल बाजूला गेला आणि अंगावरचे कपडे सुद्धा इकडं तिकडं व्हायला लागले आणि लोक म्हणायला लागले, अरे रे रे रे, ये तो राजा. ऐकायला तयार आहात का? हो कोण म्हणाव?
हो.
अरे जोरात म्हणाव.
हो.
शाबास. आणि काय झालं? हो, तो म्हणाला, माझ्या प्रभूसाठी मी परिपूर्णरित्या गीत गाऊन आनंदाने गौरव करेल. कारण का, ज्यावेळेस आत्म्यातून हृदय आत्म्यातून हृदयाचा बांध फुटतो आणि त्याचं आणि आपली प्रीती वाढते, त्यावेळेस मनामध्ये गीत गायला सुरुवात होते. ते एक मोठा आनंद आहे. ज्यावेळेस तुमच्या मनाची एक मोठी घट घटना घडते आणि मनाला आनंद होतो आणि कोणीच तुमच्याकडे नसतो, त्यावेळेस आमची संजनी बरोबर आहे. ओ प्रभू, तिचं गाणं फेवरेट, यहोवा मेरे संग संग है. कारण का की ज्यावेळेस आपण गीताचा गौरव, कोणीच नसतं आणि ज्यावेळेस आनंदाच्या डोही आनंद तरंगते त्यावेळेस गीताचा गौरव आपल्या मुखामधून होतो. म्हणून आपल्याला गीत गाऊन नाचून गौरव करायचा असतं आणि ते जो प्याला भरलेला नाही ते पूर्ण भरून टाकायचा असतो, त्यासाठी गौरव करायचा असतो. म्हणून आपण टाळ्या वाजवून देवाला धन्यवाद देऊ आणि आपण पुढच्या गीताकडे जाऊ. तयार आहात का?
हो.
यस, टाळ्या वाजवून.